बोधेश्वर वारकरी संस्थेच्या माध्यमातून एक महिनाभरापासून बालसंस्कार शिबिर जे आहे ते चालू आहे आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर आतापर्यंत या शिबिराला राजकीय, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळीने या ठिकाणी भेट दिली आणि या शिबिराला जे आहे ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून अन्नदान जे आहे ते केलं गेलं आहे. आणि या शिबिराला भेट देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुदामती गुट्टे आले, त्यांच्याकडून जाणून घेऊ या शिबिरासंदर्भात त्यांना काय वाटतं. ताई, एकंदरीत या शिबिराला तुम्ही उपस्थिती लावली, काय नेमकं भावना आहेत, काय वाटतं?
भावना म्हणजे भावना म्हणजे हे लहान मुलं जे आहेत ह्यांना जे पुढे संस्कार लागणार आहेत ते ह्या शिबिरातूनच लागतील.
हम्म.
नाही तर असं शिबिर जर नाही केले तर असे संस्कार पुढे लागणार नाहीत आणि वारकरी मंडळी पुढे कमी पडणार झाली. तर ह्याच्यामधून वारकरी मंडळी जे बनणार झाली ही भजनी वगैरे हे तर ह्यांच्यापासूनच बनतील, तर पुढं महाराष्ट्र महाराष्ट्र घडणार ह्याच्यापासून.
आता खरं तर तुम्ही
वारकरी संप्रदायामध्ये महाराष्ट्र घ घडेल.
हम्म.
आणि जर असे शिबिर नाही घेतले तर पुढे महाराष्ट्र घडायला किंवा वारकरी बनायला अवघड होईल.
हम्म. ग- ग्रामीण भागाचा दौरा करतायत, अ, बऱ्याच अ, सप्त्याला तुम्ही उपस्थिती लावतायत. अ, एकंदरीत पाहिला गेलं तर सप्त्यामध्ये उभारणारी जी भजनी मंडळी आहेत ते कमी दिसू लागलेत का ज्येष्ठमध्ये?
कमी दिसायला लागले, कमी दिसायले, त्याच्यामुळे हे अत्यंत गरजेचं शिबिर आहे. आणि हे
आता हे शिबिराच्या माध्यमातून किंवा संस्थेच्या माध्यमातून हेच विद्यार्थी जर घडले गेले तर वारकरी मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतील असं एकंदरीत वाटतंय?
हां नक्कीच तयार होतील. आणि हे जर असे शिबिर नाही घेतले तर पुढे वारकरी नावाची चीज राहायची नाही. मुलं वेगवेगळ्या लाईनला लागतील.
हम्म.
ही जी लाईन वारकऱ्यांची जी आहे ह्याच्यापासून महाराष्ट्रसुद्धा घडेल.
हम्म, हम्म.
कारण का आपली महाराष्ट्र भूमी जी आहे साधू संतांची आहे आणि आपण जर असे साधू संत हे लेकरं जर बनवले तर आणखीन महाराष्ट्राला मोठं व्हायला आणि महाराष्ट्राची संस्कृती खूप काही चांगली होईल.
हम्म. धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं तर राष्ट्रवादीचे नेते सुदामतीताई गुट्टे यांच्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतर हे माझ्या बरीच भजनी मंडळी जी आहेत ती सोबत आहेत. अ, परभणी जिल्ह्यातून हे आलेले आहेत, पारदवाडी गावचे. काय वारकरी जे आहेत ते कमी होत चाललेत आणि संस्था कुठंतरी आता तयार होताना पाहायला मिळते, विद्यार्थी अ, तयार होताना, काय नेमकं वाटतंय, हे विद्यार्थी तयार झाले तरच हे वारकरी समाज जो आहे ते टिकला जाईल?
हं. याच्यापासूनच आपलं चांगलं होईल किंवा आपल्याला अडचण नाही येणार.
आता एकंदरीत पाहिलं गेलं तर तुमच्या गावामध्ये भजनी किती होती आणि आताची प- या पूर्वी किती होती आणि आताची परिस्थिती काय?
म्हणजे भजने एकच होता आतापर्यंत.
हम्म.
आता इथून पुढं आता सध्या पाच पंचवीस आहेत आणि आणखी पाच पंचवीस करायची अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही स्वतःहून मुलंच तयार केले?
हं. हा हो.
बरं. आणि इतर गावची परिस्थिती जर बघितली, प्रत्येक कीर्तनाला जातायत, सप्त्याच्या कार्यक्रमाला जातायत, कुठंतरी तुमच्या वया गटातील जी वारकरी जे आहेत ते कमी होत चाललेत असं वाटतं?
हं. हं. कमी कमी आहेच नाहीच, माणूसच राहिला नाही आता.
हम्म.
आता हे नवे तरुणच काय ते, नाही तर जुन्या आमच्या ह्याच्यामध्ये आम्हीच आहेत, बाकी नाही कोणी.
खरं तर जी अ, संस्था जे च- चालवतायत महाराज, त्यांचे वडील आपल्या सोबत आहेत. काय भावना आहेत मुलाच्या माध्यमातून हे चांगलं कार्य घडतंय, काय नेमकं मनाच्या भावना आहेत वडील नात्यानं?
मला चांगले ना.
हम्म.
हो
वाटलं होतं इथं संस्था होईल, इथं विद्यार्थी शिकायला येतील, हे सगळे जेवणाचे पंक्तीचे कार्यक्रम पार पडते, असं वाटलं होतं कधी?
हो हो. नाही ना, पण झाले ना.
हम्म.
हो, लोकांनी केलं, संस्थेचे पंक्ती दिल्या, सगळं केलं.
हम्म. हम्म.
हो.
बाकी एकंदरीत पाहायला गेलं तर इतर पण भजनी मंडळ आपल्या सोबत आहेत. काय आता खरं तर हे जर विद्यार्थी जर तयार झाले तरच ही वारकरी जी अं, जो समाज जो आहे तोच टिकला जाईल.
आता ते भजने, आता भजनेची आ- जरूर गरज आहे, गरज आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यातून
मला एक सांगा, इथून पाठीमाग तुमच्या कार्यक्रम भजनाच्या कार्यक्रमामध्ये किती भजनी असायची आणि आताची परिस्थिती काय
आता भजने किती, दो- दोन तीन भजने आहेत.
आहे? यापूर्वी एक दहा पंधरा वर्ष.
यापूर्वी दहा पंधरा होते, ते सगळे म्हातारे झाले, काही मेले, काही झाले.
हम्म. हम्म.
आता ते काही उरलं नाही ना काही महाग.
जर ही संस्था संस्थाच्या माध्यमातून तयार झाले तरच भजनी मंडळ आहे, तरच समाज टिकला जाईल.
हे महाराज जे आहेत हे आम्हाला आमच्या आमच्या महागले आहेत ते.
हम्म. हम्म.
आम्हाला स्वप्न सुद्धा नव्हतं की इथं संस्था होईल, अगर मुलं तयार होतील, अशी भावना सुद्धा नव्हती.
हम्म. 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 हम्म.
ते तात्यांनी महाराज आपले लक्ष्मण महाराज कुंडगर
लक्ष्मण महाराज. हम्म. खरं तर अ, याच अ, ह्याला जे आहे तर एकंदरीत पाहिला गेलं तर त्यांचा विद्यार्थी सोबत अ, या संस्थेमध्ये या ठिकाणी तुम्ही शिकवण्यासाठी टाकलाय, काय म्हणून टाकलाय, काय आई वडिलांच्या भावना आहेत तुमच्या?
काहीतरी गावातून हे करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि संस्कार वेगळे लागावं, वर्तणूक ही ती चांगली राहावं माणसाची.
हम्म. हम्म.
बाकीच्यावर बी बाकी गावातले जे मुलं आहेत त्यांच्यात बी काहीतरी बदल घडावा म्हणून बी हे केले.
हम्म. हम्म.
आणि पुढे येऊन जाऊन एक जण शिकला तर आणखीन दहा पाच वीस असे वाढत राहतील.
दुसरे पण शिकतील, संस्कार चांगले लागतील.
हा, संस्कार चांगले राहतील.
दुसरीकडे पाहिला गेलं तर अ, याच संस्थेत या संस्थेला जे आहे ते साऊंड सर्व्हिस मोफत दिली.
पुढे जा ना, पुढे या की.
काय नेमकं अ, ग- कुटुंबांच्या भावना आहेत? एकीकडे पाहिलं गेलं तर प्रत्येक कार्यक्रम कुठंतरी फीस घेऊन तुम्ही आकारणी करतायत, पण ही मोफत साऊंड सर्व्हिसेस चालवतात. काय कुटुंबाच्या भावना आहेत बरं? चांगलं वाटतंय हे कुठंतरी आपण चांगल्या कामाला.
हे चांगलं वाटते आणि आपण मना मना मनामधून भावनेतून आपण मोफत साऊंड सिस्टीम दिलेली आहे.
हम्म. हम्म. मोफत भावनेतून एकंदरीत पाहिलं गेलं तर अ, तरुण वर्ग देखील या परिसरातले उपस्थित आहेत. काय संस्थेबद्दल या ठिकाणी आलात, भेट दिली, काय भावना आहेत नेमक्या?
आज बघितलं तर समाजात सामाजिक समतोल जो विद्यार्थ्यांमध्ये ढासळत चाललाय,
हम्म. हम्म. हम्म.
तर ते सामाजिक समतोल जर विद्यार्थी इतक्या लहान वयातच घडले तर ते सामाजिक समतोल बिघडणार नाही.
हम्म. हम्म.
माणूस हीच एक जात ह्या भावनेतून लक्ष्मण महाराज कुंडगर इतका चांगला उप- उपक्रम घेत आहेत.
हम्म. हम्म.
आम्ही डोळ्याने बघितलं, म्हणजे एक महिन्यात हे विद्यार्थी स्त्रोत असतील, म्हणजे भरपूर गोष्टी शिकले आणि ते भरपूर दिवस राहिले तर लक्ष्मण महाराज ह्या भागाचा वारकरी संप्रदायाचा एक मोठी मुहूर्तमेढ रावल्याशिवाय राहणार नाहीत.
हम्म.
आणि महाराजांना चांगल्या प्रकारचं सहकार्य आपले माऊली तात्यांचं
तुम्ही सगळे सगळे मंडळी करताल ही अपेक्षा आता वाटू लागली.
शंभर टक्के माऊली तात्यांचं त्यांना आज सहकार्य भरपूर आहे.
बाकी ए- एकंदरीत पाहिला गेलं तर भजनी मंडळ बाकी इतर पण आहेत. खरं तर अ, भजनांची संख्या कमी होत चालली. आता जोड तुम्हाला लहान बालांची बाळांची लागणार आहे. काय नेमकं वाटतं, हे तयार होतील?
आम्हाला तर खूप आनंद झाला का तर करुण्या झालं त्या त्यावेळेस इथं समधी विद्यार्थी होती महाराजाची, त्याने आपला सप्ताह पण गावाचा समजा लक्ष्मण महाराजांनी केला.
हम्म. हम्म.
तर आम्हाला लक्ष्मण महाराजाचं म्हणजे स्तुती करण्यापुरतं आमची म्हणजे लायकीच नाही म्हणायचं की त्यांनी एवढं आपलं हे चांगलं काम केलं लक्ष्मण महाराजांनी.
म्हणजे कोविडमध्ये खरं तर ही संस्था टिकण्यासाठी अ, वर्गणी स्वरूपात असेल किंवा अन्नधान्या संदर्भात त्यांना मदत करावी लागली, अशी भावना आता प्रत्येकाची निर्माण होऊ लागली का?
इथं समजा भागाला हे व्हावं, विद्यार्थ्यासाठी व्हावं, लक्ष्मण महाराज आपले मोठे व्हावं, समजे ह्या भागाचा आपल्या भूषण आहे लक्ष्मण महाराज.
हम्म.
म्हणजे आज आपलं हे गीत की आळंदीच घडली म्हणायचे ह्या ठिकाणी महाराज आले.
एक छोटीशी आळंदी.
हो,
एकंदरीत पाहिलं गेलं तर बऱ्याच दिवसापासून जे आहे ते स्वयंपाक तयार करतायत. काही आचारी देखील आपल्या सोबत आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच एकंदरीत महत्वाचं आहे. आणि ते अगोदर हे विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. काय आतापर्यंत काय शिकवलं?
आम्ही श्लोक शिकलात, अभंग शिकलात,
हम्म. हा हा.
पावली शिकलात, पुन्हा म- मृदंगाचे बोल शिकलात, टाळी.
हम्म. बरं, हा, तू तू काय शिकलास? हा.
आम्ही सकाळी सकाळी उठून व्यायाम शिकवतात महाराज. त्यानंतर आम्हाला आंघोळीला पाणी चांगलं आहे. पुन्हा आम्ही पुन्हा देवपूजा होते.
हम्म.
देवपूजामध्ये हरिपाठ, हनुमान चालिसा, पुन्हा मुरदुंग मुरदुंगाचे बोल, पुन्हा असे वेगवेगळे.
वेगवेगळे शिक- एकंदरीत पाहिलं गेलं तर या शिक्षण संस्थेला जेवढे विद्यार्थी या ठिकाणी अ, येत आहेत त्यांच्या पूर्ण जेवणाची व्यवस्था जी आहे ते आचारी मंडळी जे आहे ते या ठिकाणी करतायत.
तुमचा पण आशीर्वाद लागते बरं का हे महाराजाचे हात लावण्याचं म्हणजे तुमचा सगळ्याचा हे आहे.
काय स्वतः स्वयंपाक तुम्ही बनवतात?
हो, आम्ही तिघी जणी.
भजने खूप आपला परिसर मोठा होणार आहे.
बर, एक मिनिट, तिघी जणी स्वयंपाक काय नेमकं रेग्युलर मध्ये स्वयंपाक बनवतात तुम्ही?
आता पाणी बुडालाय का तुमचं वातावरण सगळं जितकं तुमच्या तिकडे एक असंच वातावरण
इतर कार्यक्रमाचे पण?
नाही नाही, हे तात्यामुळे आम्ही इथं आला.
आहे. कुलकर्णी बघितलंय गंगाखेड, गंगाखेडकडं आपलं तिकडे थोडं गार्डन आहे.
तात्या चांगला आम्हाला वारकऱ्याची सेवा गड्या करायची म्हणून आम्ही मुद्दाम इथं आलो.
बर, वारकऱ्याची सेवा घडायची. बर, कुठंतरी दिवसभर थकवा वगैरे जाणवतो ह्या विद्यार्थ्यांना स्वयंपाक वगैरे करण्यासाठी?
काय नाही, नाही, नाही जाणार.
हा, थकवा पण जाणवत नाही.
नाही नाही जाणार.
बर, मग कौटुंबिक काही अडचणी वगैरे येत आहेत किंवा तुम्ही स्वयंपाक कशासाठी बनवता, तुम्हाला स- संस्थेच्या माध्यमातून काही मदत वगैरे भेटते?
भेटते.
बर, अ, पण काहीतरी कमी प्रमाणामध्ये देखील तुम्ही हे काम जे आहे ते करताय.
हो.
मनाच्या भावना एकदम चांगलं प्रसन्न वाटतंय.
वाटलं.
एकंदरीत पाहिलं गेलं तर ही मंडळींच्या आलेल्या प्रतिक्रिया, ह्या संस्था ज्या आहेत ते वारकरी संस्था कुठेतरी टिकल्या पाहिजे. तर दुसरीकडे पाहिलं गेलं तर परळीमधल्या राजकीय सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रातील जी मंडळी आहेत ती मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये मदत त्यांनी देखील करावी अशी अपेक्षा जी आहे ते परिसरातील मंडळीची या ठिकाणी प्रतिक्रियाच्या माध्यमातून येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.
मी असं उभंच राहायला येत नाही मला.